नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे शिंगाडा घेतलेला आहे. याला आपण वॉटर चेस्टनटसुद्धा म्हणतो आणि हे उपवासासाठी जास्त करून खाल्लं जातं. अतिशय पौष्टिक असे असतात आणि हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मिळतात. सगळीकडे भरपूर विकायला आलेले असतात हिवाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये हे उगवतात आणि हिवाळ्यामध्ये विकले जातात जास्त करून. आता हे कसे शिजवायचे याची योग्य सोपी पद्धत कुठली आहे शिजवण्याची आणि आपण घरच्या घरी हे shinghade कसे शिजवून खाऊ शकतो ते मी सांगणार आहे. त्यासाठी इथे शिंगाडा जो घेतलेला आहे तो विकत घेताना अगदी टणक असा बघून घ्यायचा. कडक जे असतात नाही का ते अतिशय चांगले असतात चवीला. मऊ जर शिंगाडा तुमचा असेल अगदी तर तो आतनं खराब असतो. तसे shinghade घेताना बघून घ्यायचे. त्यानंतर ह्याच्यावरती काळा कलर खूप असतो, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि हे shinghade धुवून मग वाफवून घ्यायचेत. आता या प्रकारे इथे हे shinghade मी घेतलेले आहेत आणि आता हे स्वच्छ हे धुवून घेणार आहे, कारण त्याचा कलर जो असतो ना काळा, तो हाताला सुद्धा लागतो. पाणी भरपूर घालायचं आणि भरपूर पाण्यामध्ये हे shinghade स्वच्छ 2 ते 3 वेळा व्यवस्थित अगदी धुवून घ्यायचे. तर सगळ्या गोष्टी मी इथे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल, अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Shubhangi Recipes आणि बरंच काही या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यासमोरचं बेलचं बटन जे असतं ते नक्की दाबा आणि त्याच्यावरती ऑलवरती क्लिक करा. म्हणजे काय होईल, माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्ही सहज बघू शकाल. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. मी कुठले कुठले व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन आल्यावर तुम्हाला ते सहज बघता येतील. आणि ह्या सगळ्या गोष्टी फ्री आहेत. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया आपण. रेसिपी म्हणजे मी फक्त इथे शिंगाडा कसा उकडायचा आणि कसा खायचा ते सांगणार आहे. आता हे shinghade स्वच्छ 2 ते 3 वेळा मी धुवून घेतलेले आहेत. हाताला काळा कलरसुद्धा लागत नाही, तुम्ही पाहू शकाल. आणि आता हे निथळून घेतलेले आहेत. आता हे पूर्णपणे निथळून घेतल्यानंतर हे shinghade आता आपल्याला कुकरमध्ये वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये हे सगळे shinghade घालायचे आहेत आपल्याला. आता या शिंगाड्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पहिल्यांदा मी इथं 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला कमीत कमी घालायचं आहे, कारण वाफेवरच हे shinghade चांगले शिजतात. जास्त पाणी झालं तर हे shinghade अगदी मऊसूद असे होतात. त्यानंतर ह्याच्यामध्ये सेंदवचं मीठ घातलेलं आहे, कारण आपण उपवासासाठी हे shinghade खाणार आहोत म्हटल्यावर इथं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून गॅसवरती याच्या एक शिट्टी करून घ्यायची आपल्याला. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, हाय फ्लेम करायची नाही. मीडियम गॅसवरती आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे.
आता इथे मी गॅस चालू करते. हे shinghade अतिशय पौष्टिक असे असतात. सर्वात जास्त कॅल्शियम असतं याच्यामध्ये, त्यामुळे हाडं आणि दात आपले अगदी मजबूत असे राहतात. शुगर नियंत्रित राहते ज्यांचे डायबिटीज ज्यांना आहे त्यांचं. आणि अतिशय खूप पौष्टिक असल्यामुळे ह्याच्यामधनं आपल्याला खूप जास्त ऊर्जा मिळते. आता इथे एक शिट्टी करून झालेली आहे. कुकर मी इथे थंड करून घेतलेला आहे आणि त्यानंतर झाकण आता काढून घेते. आता पाहिलेलं इथे तुम्ही की इथे कुकरमध्ये हे चांगले शिजलेले आहेत. आपण चेक करूया सुरीने. या प्रकारे सुरी मी चेक करून बघते सुरीने, मस्त असे शिजलेले आहेत. आता याच्यातलं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे निथळून पुन्हा थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला shinghade हे. या प्रकारे आता इथलं पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि shinghade एका डिशमध्ये काढून घेते. हे shinghade वरचं साल काढून खायचे. याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे आपल्याला खूप जास्त ऊर्जा मिळते. रक्ताची कमतरता दूर होते. मुख्य म्हणजे उच्च रक्तदाब ज्यांना आहे त्यांच्यासाठी तर हे, त्यांनी तर हे अगदी आवर्जून खावं. आणि हे जे सुकवलेले पण shinghade मिळतात बघा, त्याचं पीठ तयार करून त्याचे लाडू तयार करतात. मुलांना मधल्या वेळेमध्ये जर काहीतरी वेगळं खायला द्यायचं असेल तर हे पौष्टिक असे शिंगाड्याचे लाडू करतात, शिंगाड्याच्या पिठाचा शिरा करतात, थालीपीठ करतात, पोळी करतात, बरेचसे प्रकार असे करतात आणि जे उपासाला सगळे चालतात मुख्य म्हणजे. आता आपण हे कट करून मी तुम्हाला दाखवते. आतला भाग पूर्णपणे असा पांढरट असा असतो. या प्रकारे हे लगेच कट होतं कारण त्या शिजल्यानंतर हे बघा या प्रकारे आतमध्ये पांढरं असतं आणि वरचं साल शिजल्यानंतर लगेच निघतं. ते जरा टणक असलं तरीसुद्धा या प्रकारे शिजवल्यानंतर ते मऊसूत होतं आणि निघतं. पूर्णपणे वरचं हे साल जे असतं ना ते आपल्याला काढून टाकायचं. या प्रकारे ते आतमध्ये शिंगाडा असतो, ज्याच्यावरती आपण तिखट, मीठ वगैरे घालून खाऊ शकतो किंवा याची भाजीसुद्धा करतात. नवरात्रामध्ये उपवास असतो तेव्हा याची भाजी तयार करतात आणि ती भाजी पण वरीच्या भाकरीबरोबर वगैरे खाल्ली जाते. साध्या सोप्या पद्धतीने कुकरमध्ये आपण हे shinghade शिजवून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे फारसा वेळ लागलेला नाही आहे. पण जर तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये वगैरे शिजवणार असाल तर 40 ते 50 मिनटं शिजायला लागतात. आणि कारण वरचं याचं कवर जे असतं ना ते खूप टणक असतं, त्याच्यामुळे थोडासा शिजायला जास्त वेळ लागतो. झटपट आपले हे shinghade शिजवून झालेले आहेत आणि वरचं मी या प्रकारे सगळी सालं इथे काढून घेते. पटकन निघतात, फार वेळ लागत नाही. आणि याच्यावरती मीठ आणि लाल तिखट वगैरे घालायचं आणि खायचं, किंवा मिरचीचा ठेचा जो असतो नाही का, प्लेन मिरचीचं मिरची आणि जिरे मिक्सरमध्ये फिरवून त्याचा ठेचा वरती घालायचा, मिक्स करायचा, तसेही ते खूप छान लागतात. काही जण याच्यामध्ये साखर घालून खातात, तसेही खूप छान लागतात. या प्रकारे इथं सगळे शिंगाड्याची सालं काढून घेतलेली आहेत. अतिशय पौष्टिक असे असतात. आपल्या आरोग्यासाठी शिंगाड्याचे फायदे खूप आहेत. त्याच्यामुळे उपवासाला काहीतरी वेगळं करणार असाल तर या प्रकारे shinghade शिजवून खाऊ शकतो. उपवासालाच खायला पाहिजे असं काही नाही, एरवी तेरवी पण आपण अतिशय पौष्टिक असल्यामुळे आणि हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात विकायला आलेले असल्यामुळे आणून आपण हे शिजवून मुलांना देऊ शकतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन अशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.